तेल कमी पडले,
थोडस थोडं टाक. हां,
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज मी बनवणार आहे Chicken tawa fry. हे बघू शकता, आता तव्यावर आपण Chicken tawa fry करणार. आता चूल पण आई पेटवणारच आहे. अजून इथं चिकनचे छोटे छोटे पीसेस घेतले. अजून इथं अद्रक लसणाची पेस्ट घेतलं, तर ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकले. इथं लिंबू आहे, अजून इथं मसाले आहे, तिथं हळद आहे, इथं मीठ आहे, इथं तिखट मसाला आहे, जो गरम मसाला आहे. अजून या डब्यामध्ये तेल आहे. आता आपण सुरुवात करायची थोड्या मिनिटानंतर की Chicken tawa fry. मित्रांनो, आता आई एक एक करून मसाले मिक्स करणार आहे. अजून लिंबू सुद्धा पिळणार.
हो का, थोडंसं मीठ टाकले, थोडा गरम मसाला, थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद.
हे सगळं एक एक टेबल स्पून टाकलंय,
आता लसणाचे आणि आल्याची पेस्ट टाकते.
बघू शकता. आता यांनी अद्रक अजून लसूणची पेस्ट टाकली.
आता लिंबू पिळायचा थोडा.
आता त्याच्यावर चवीसाठी लिंबू पिळते. आता ही हलवते,
सगळं हलवून एक जीव करायचा आणि मग चूल पेटवून फ्राय करायला घ्यायचं.
बघू शकता. आता आई चांगलंच मिक्स करते एक जीव. मित्रांनो, आता चूल पण पेटली. आता आई ह्याच्यामध्ये तेल टाकते. तेल टाकल्यावर अजून गरम झाल्यावर आपण मग Chicken tawa fry करायचा. बघू शकता, आता तेल टाकलेलं आहे. म्हणतो तू खाणार का? मित्रांनो, तेल गरम यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण चिकनचे पीस एक एक करून टाकणार आहोत.
बघू शकता आता 4 चिकनचे पीसेस टाकलेले आहे. त्याच्यानंतर एक एक करून आई काढणार, अजून मग मी खाणार. मित्रांनो बघू शकता आता आपले मस्तपैकी चिकनचे पीस पलटून किती भारी दिसतात. आता आई अजून एक एकाला पलटणार. बघू शकता तिथे एक पलटलेला आहे. आता आई परत पलटवते, आता आई दुसरा पलटवते. किती चांगले दिसतात ना. मित्रांनो आता बघू शकता की आता आई याला 2 मिनिटानंतर एक एक पीसेस काढणार, अजून मग दुसरे पीसेस टाकणार. मित्रांनो बघू शकता आता एका साईडून चिकन पलटलेलं आहे. आता आई लगेच दुसऱ्या साईडून चिकन पलटते. मग 2-3 मिनिटं असं पलटतच राहणार, अजून मग ताटामध्ये काढणार. बघू शकता आता आणि एक पीस पलटला. अजून तेल बघू शकता की उकळी पण येत आहे. माझ्या अंगावर पडलं तर थोडं थोडं बाहेर येत आहे. अजून मित्रांनो मी मिनी किचन मध्ये कुठला मेन्यू बनवू कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो एकदम आता कडक झालंय, बघू शकता. अजून तुम्हाला आवाज पण येत असेल. आता आई आहे ना काढते. बघू शकता किती छान दिसतंय. अजून तुम्हाला इथं धूर पण येत असेल, वास पण चांगला येतोय, मी तुम्हाला सांगू नाही शकत.
थोडं तेल टाकून घेते, कमी आहे म्हणून.
मित्रांनो आता आई अजून 4 पीसेस टाकणार. बघू शकता की ते आपण बनवलेले ते तिथे काढल्यात. आता आई परत दुसरे पीसेस टाकणार. मित्रांनो आईने आता एक पीस टाकलेला आहे. आता दुसरा पण, तिसरा पण, अजून यो चौथा.
पाचवा बघू शकता. मित्रांनो, तुम्ही चिकन बिर्याणीच्या व्हिडिओला खूप लाईक्स दिले, धन्यवाद. आता आपण पुढचा मेन्यू कुठला बनवायचा ते कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या आवडीचा मेन्यू बनवीन. अजून इथं बघू शकता, तिथं चिकन पण फ्राय झाले. आता आई हे या चिकनला काढणार. बघू शकता की उकळी येत आहे तेलाची.
आता मी पलटी मारलेले. आता थोडा वेळ आता हे करून छान नंतर आपण काढून घेऊ.
मित्रांनो, आता ही पलटी मारते.
आता पलटी मारून झालेलं आहे, झालंय चिकन, आपण काढू. थोडा वेळ जरा असं घेऊ द्या.
बघू शकता, तुम्हाला आवाज पण येत असेल.
बघा आता. थोडा आवाज येतो.
मित्रांनो, आता झालेलं आहे. आता ही काढून ठेवते. आता ही याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार. तेल कमी पडलंय.
थोडस थोडं टाक. हा, म्हणजे आता शेवटचं. आता 4 पीस टाकते मी.
मित्रांनो, आता हे 4 पीस टाकते. बघू शकता,
झालं. आता टाकले.
आता हे लास्ट पीसेस आहेत. त्याच्यानंतर आम्ही टेस्ट करून बघणार की कसे झाले आहेत Chicken tawa fry. मित्रांनो, आता आई एक साइड फ्राय झालेली आहे. आता आई एक साइडला पलटी मारते.
पलटी मारते.
मित्रांनो, छोटासा तवा आहे ना, म्हणून आईला पलटी मारता येत नाही.
दीदी, तू किती पण बनव, मीठ खाणार आहे. बाकीचं झोपले मीठ खाणार. तू किती पण बनव, मीठ खाणार आहे. तुला लक्षात ठेव.
वा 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 वा, मी एवढी मेहनत घेते, अजून तू खाणार.
हा, मीठ खाणार.
हर हर हे सान्या,
निकनिक तू मोठी.
हर काल्या.
तसं नाही.
बघू शकता आता वास पण चांगला येतोय. मला वास कसा येतोय?
छान आहे.
चांगला.
मला सही खरं तर जास्त देणार आहे. मित्रांनो बघू शकता आता आई ह्याला काढते, अजून वास पण एकदम झकास येतोय, अजून चांगले सुद्धा झाले.
आता काढून घेते.
बघू शकता आता आईने काढल्यात नाही म्हणजे की अजून दोन बाकी आहे. आता आम्ही यो पीस टाकला, त्याच्यामध्ये लिंबू बिंबू पिळून खाणार. मित्रांनो बघू शकता यो आहे आपला Chicken tawa fry. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर अजून लिंबू टाकणार. आई लिंबू पिळते. अजून
आता लिंबू पिळून घेते.
मित्रांनो छोट्या चुलीवर पद्धतशीर अजून चांगला
आता थोडी थोडी कोथिंबीर टाकते.
Chicken tawa fry झालेला आहे. आता मी अजून मंथन टेस्ट करून बघणार की कसा झालाय. आणि लिंबू अजून कोथिंबीर पिळली. मित्रांनो बघू शकता की Chicken tawa fry आपला तयार आहे. आता आपण खाऊन बघणार की कसा झालाय.
मंथन महिमा बघा खाऊन टेस्ट करून कसा झालाय.
मित्रांनो आता मी खाऊन बघते कसा झालाय.
आणि चांगलं झालंय.
आई लय चांगलं झालंय. कसा झालाय?
हा.
चांगलं.
आईलाच नको बोलू, मला सुद्धा बोल.
हा, चांगलं झालं.
मित्रांनो तुम्ही कमेंट करायला विसरू नका. अजून लाईक, सबस्क्राईब अजून शेअर पण करा. अजून हे पण कमेंट करा की आम्ही मिनी किचन मध्ये कुठला मेन्यू बनवायचा नंतर. जय हिंद, जय महाराष्ट्र.